नमस्कार मैत्रिणींनो, अन्न परमार्थ आणि सर्व काही या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण मुगापासून आणि तांदळापासून एक सगळ्यांना आवडणारा असा पदार्थ बनवूयात. त्यासाठी मी 2 वाट्या मूग आणि 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आणि हा पदार्थ असा आहे की खायला सर्वांनाच आवडतो आणि बनवायलाही सोपा. अगदी लेकरांना टिफिनमध्ये देण्यासाठी तर सगळ्यात सोपा हा पदार्थ पण आहे हा. आणि एकदा द्याल तर त्यांना नेहमीच आवडणार हा पदार्थ. म्हणजेच मी मुगाचे डोसे बनवणार आहे. त्यासाठी मी मुग स्वच्छ धुवून घेतले आहे आणि रात्रभर भिजू घातले आहे. आणि सकाळी बघू शकता किती छान भिजलेले आहेत. सकाळी पण मी याला एकदा धुवून घेतले आहे आणि याची एकदम बारीक पेस्ट काढायची आहे आपल्याला मिक्सरमधून. तुम्हाला जर माझी रेसिपी जर आवडली असेल तर तुम्ही मला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला अवश्य भेट द्या. तर बघू शकता मी किती बारीक पेस्ट केलेली आहे आणि तुम्ही पण एकदम अगदी हे बारीकच करून घ्या. बारीक केलं तर डोसा तुटायची भीती नसते. आणि त्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि अद्रक आणि लसूण हे घालून बारीक करून घ्या. आता हिरव्या मिरच्या आणि हे तुमच्या आवडीनुसार घाला. त्यात मी थोडे जिरे पण घातले आणि याची पण बारीक पेस्ट करून घेतले. आणि सगळं झाल्याच्या नंतर त्यात मीठ घालूयात. मीठ हे तुमच्या अंदाजेनुसार टाका आणि मिक्स करून घ्या. आणि मी सर्वप्रथम गॅसवर तवा ठेवला आहे आणि तवा छान गरम झाल्याच्या नंतर हवं तर तुम्ही तेल पण लावू शकता, पण मी नाही लावलं. आणि आपण जसा रेग्युलर डोसा करतो तांदळाचा आणि उडदाच्या पिठाचा, तसाच अगदी त्याचप्रमाणे आपण डोसा बनवून घेऊयात आणि वरतून तेल टाकूयात. हा डोसा खाण्यासाठी खूप छान लागतो.
बघू शकता, खूप छान कुरकुरीत होत झालेला आहे डोसा. आणि तव्याहून झटपट निघतो, ना मोडायची भीती ना काहीच नाही. आणि वरतून मी थोडी कोथिंबीर पण टाकली आणि वाटलंच तर तुम्ही त्या पिठामध्येच कोथिंबीर टाकू शकता बारीक करून. हवे त्या आकारामध्ये तुम्ही डोसे करून घ्या. कोणते जाड पण करू शकता, पण अगदी पेपरसारखा डोसा होतो हा. चला तर मग गरम गरम डोसे खायला या. सबस्क्राईब करायला विसरू नका.